लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रसिद्ध गायक सुरेश वाडकर यांनी मुक्तिधाम शेजारील खरेदी केलेल्या भूखंड खरेदीला आता वेगळंच वळण लागलेलं असून त्या जागेवर पाहणी करण्यासाठी आलेले वाडकर यांच्या स्वीय सहाय्यकास धमकावण्यात आल्याचा प्रकार घडलेला आहे. बॉलिवूड आणि मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध गायक सुरेश वाडकर यांच्याविषयी ही महत्त्वाची बातमी नाशिकमधून समोर येते. सुरेश वाडकर यांनी नाशिकमध्ये संगीत महाविद्यालयासाठी पंधरा वर्षांपूर्वी एक जागा खरेदी केलेली आहे. मात्र या प्रकरणाला आता नवीन वळण लागलंय. सुरेश वाडकर यांचे स्वीय सहाय्यकाकडे वीस कोटीची खंडणी मागण्यात आलेली आहे. आता याच प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. वाडकर यांच्या स्वीय सहाय्यकास संबंधित जागेवर जाण्यापासून अडवत दोघा संशयितांनी दरगोडे बंधूंसाठी पंधरा कोटी तर आमच्या टोळीसाठी पाच कोटी खंडणी मागितली आहे. खंडणी न दिल्यास मारण्याची धमकी देण्यात आली. या प्रकरणी सुरेश वाडकर यांचे स्वीय सहाय्यक मुनिराज मीना यांच्या फिर्यादीवरून संशयितांविरोधात उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर सुरेश वाडकर यांची भूखंड खरेदी प्रकरण गेल्या अनेक वर्षापासून चर्चेचा विषय बनला असून काही दिवसांपूर्वीच त्यांनी या प्रकरणी अजित पवार यांच्याकडे गाऱ्हाणं मांडलेलं होतं. तसंच उपमुख्यमंत्र्यांनी वाडकर यांचे Mumbai प्रमाणेच नाशिकमध्ये संगीत महाविद्यालयाचे स्वप्न आम्ही पूर्ण करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र या प्रकरणी आता पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.